नमस्कार मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता ranjan sehgal यांचे वयाच्या छत्तीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मालवली. मिळालेल्या माहितीनुसार ranjan sehgal हे बऱ्याच दिवसांपासून आजारी होते. त्यांनी ऐश्वर्या राय बच्चन यांच्यासोबत सरबजीत या चित्रपटात उत्कृष्ट भूमिका साकारली होती. रंजन यांच्या निधनाने कलाविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिनेता रंजन यांनी आपल्या कारकिर्दीत तुम देना साथ मेरा, गुस्ताख दिल, भाव, जाने क्या होगा रामा रे आणि कुलदीपक यांसारख्या अनेक टी व्ही मालिकेत उत्तम भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा जाण्यावर त्यांच्या कुटुंबियावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.